सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त. आज आपण पाहणार आहोत अठराशे सत्तावन्नचा राष्ट्रीय उठाव. तर चला सुरू करूया. आधुनिक भारताच्या इतिहासातील अठराशे सत्तावन्नचा राष्ट्रीय उठाव ही एक महत्त्वाची घटना आहे. इंग्रज राज्याविरुद्ध जनता व सैनिक यांच्या मनामध्ये असंतोष होता. या असंतोषाचा उद्रेक म्हणजे अठराशे सत्तावन्नचा राष्ट्रीय उठाव होय. जनतेतील असंतोष, दारिद्र्य आणि बेकारी यांमुळे देशातील लोक गांजून गेले होते. शेतकऱ्यांवरील कराचा बोजा वाढल्यामुळे शेतकरी असंतुष्ट होते. इंग्रजांनी काही राजवाड्यांची संस्थाने म्हणजे त्यांची राज्ये खालसा केली. काहींचे तनखे बंद केले. संस्थाने खालसा केल्यामुळे सैनिक, कारागीर इत्यादी बेकार झाले. इंग्रजांनी भारतात काही सामाजिक सुधारणा केल्या. सतीची चाल बंद केली. विधवा विवाहास मान्यता दिली. असे कायदे करून इंग्रज सरकार आपल्या धर्मात हस्तक्षेप करत असेल, असे लोकांना वाटू लागले. सैनिकातील असंतोष. इंग्रजांच्या लष्करातील भारतीय सैनिकांना भेदभावाची वागणूक मिळत होती. त्यांना इंग्रज सैनिकांपेक्षा कमी पगार मिळे. बढतीही ना नाकारली जात असे. लढण्यासाठी भारताबाहेर जाण्याची त्यांच्यावर सक्ती केली जात असे. इंग्रज अधिकारी त्यांची मनमानी करत. सैनिकांनी कपाळाला गंध लावू नये, दाढीमिशा ठेवू नये असेही नियम करण्यात आले होते. अशा नियमांमुळे सैनिकात असंतोष पसरत होता. नव्या प्रकारच्या बंदुका सैनिकांना देण्यात आल्या. या बंदुकात वापरायची काडतुसे ज्या आवरणात गुंडाळलेली असत, ती आवरणे सैनिकांना दातांनी तोडावी लागत. या आवरणात गाय व डुक्कर यांची चरबी लावलेली असे. या बातमीमुळे भारतीय सैनिकांच्या भावना दुखावल्या. अशा अनेक कारणांमुळे सर्वत्र असंतोष घुसमळत होता. उठावाचा भडका. बंगाल प्रांतातील बराकपूर येथील लष्करी छावणीत एकोणतीस मार्च अठराशे सत्तावन्न रोजी मंगल पांडे या सैनिकाने इंग्रज अधिकाऱ्यावर गोळी झाडली. पुढे त्यांना फाशी देण्यात आली. त्यामुळे उठावाचा भडका उडाला. उठावाची वाटचाल. मंगल पांडे यांच्या हुतात्म्याने भारतीय शिपायांना लढण्याची प्रेरणा मिळाली. मेरठ छावणीतील संपूर्ण भारतीय पलटणच दहा मे अठराशे सत्तावन्न रोजी बंड करून उठली. त्यांनी इंग्रज अधिकाऱ्यांचे हुकूम उघडपणे झिरकावले. मुघल बादशाह बहादूरशहा यांना इंग्रजांच्या ताब्यातून सोडवण्यासाठी सैनिक दिल्लीकडे निघाले. दिल्लीस जात असताना वाटेत त्यांना ठिकठिकाणच्या लष्करी सैनिक सामील झाले. त्यांनी दिल्ली काबीज केली. भारताचा बादशहा म्हणून बहादूरशाह यांना गादीवर बसवण्यात आले. यानंतर सशस्त्र उठावाचा वणवा उत्तर भागात उत्तर भारतात अन्य ठिकाणी पसरला. नानासाहेब पेशवे, तात्या टोपे, झाशीची राणी लक्ष्मीबाई, अयोध्येची बेगम हजरत महल, बिहारमधील जमीनदार कुंवरसिंग, मौलवी अहमद उल्ला यांनी आपापल्या प्रदेशात उठावाचे नेतृत्व केले. दक्षिण भारतातही उठाव झाले. कजारसिंग यांच्या नेतृत्वाखाली खानदेशात भिल्लांनी मोठा उठाव केला. औरंगाबाद, कोल्हापूर, सातारा, नागपूर इत्यादी ठिकाणी उठाव झाले. अठराशे सत्तावन्नच्या उठावात हिंदू मुसलमान एकजुटीने लढले. सामान्य जनता, जहागीरदार यांनी उठावात साथ दिली. उठावाचा शेवट. उठावातील नेत्यांपैकी कुंवरसिंह, मौलवी अहमदुल्ला आणि झाशीची राणी लक्ष्मीबाई हे धारातीर्थी पडले. मोगल बादशहा बहादूरशाह यांनी इंग्रजांनी तुरुंगात टाकले यांना इंग्रजांनी तुरुंगात टाकले. नानासाहेब पेशवे आणि बेगम हजरत महल यांनी नेपाळमध्ये आश्रय घेतला. तात्या टोपे इंग्रजांच्या हाती सापडले. त्यांना फाशी देण्यात आली. हा उठाव जवळजवळ वर्षभर चालू होता. भारतीय सैन्य शौर्य, धैर्य यात कमी नव्हते. तरीही या उठावात त्यांना अपयश आले. याचे कारण इंग्रजांनी या उठावाला अत्यंत योजनाबद्ध रीतीने व खंबीरपणे तोंड दिले. इंग्रजांच्या सैन्यातील शिस्त उत्तम होती. लष्करी हालचालीत एकसूत्रता होती. इंग्रजांकडे दळणवळणाचे आधुनिक साधने व शस्त्रास्त्रे होती. उठावाचे परिणाम. अठराशे सत्तावन्नच्या उठावानंतर ईस्ट इंडिया कंपनीच्या भारतातील सत्तेचा शेवट झाला. इंग्रजांची इंग्लंडची राणी व्हिक्टोरिया हिने भारताचा कारभार आपल्या हाती घेतला. तिने भारतीयांना उद्देशून एक जाहीरनामा काढला. भारतीयांच्या रूढी, चालीरीती आणि धर्म यात इंग्रज हस्तक्षेप करणार नाहीत, तसेच स्थानिकांची राज्ये खालसा केली जाणार नाहीत, असे आश्वासन या जाहीरनाम्यात देण्यात आले. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.